तुम्ही नाशिक फाट्यापासून पुढे गेले पिंपळे गुरव खाली तर तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये आल्यासारखं वाटतं. पण तुम्ही जर नाशिक फाट्यावरून इकडं आले तर एकोणीसशे पंचवीस आणि आमच्या गावांका आले तर आजही आमची गावं खेडेगावासारखीच दिसतात. म्हणजे हा विकास म्हणता येईल का? बरं, तुम्ही स्मार्ट सिटीच्या नावाखाली जे काही भाषा केल्यात, मग ह्या गेल्या कुठं स्मार्ट सिटी? विजन ट्वेंटी ट्वेंटीच्या नावाखाली दोन हजार एकोणीस साली समाविष्ट गावांना चारशे पंचवीस कोटींचा स्थायी समितीमध्ये निधी मंजूर करण्यात आला. मग हा चारशे पंचवीस कोटी रुपये गेले कुठं? आमच्या गावांचे रस्ते तर तसेच आहे. भाजपचे यांचे जे नगरसेवक होते त्यांनाच तुम्ही विचारा की तुम्हाला किती मुभा होती इथं काम करायला. त्यांच्याकडे वीस बावीस पी ए होते. आणि म्हणतात ना की जास्त आचार्य असले ना की स्वयंपाक खराब होतो. हेल्पलाईनला लोकांनी फोन केले तर हेल्पलाईनवरती वेगळीच उत्तरं भेटतात. रावणाला गर्व झाला होता, हे वानर काय माझं काम करणार. त्याच वानराने त्यांची सोन्याची लंका जाळली. तशीच आमची दिघी शंभर टक्के यांना काम दाखवणार.
नमस्कार, nav maharashtra network मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण सध्या bhosari विधानसभेमध्ये आहोत. या bhosari विधानसभेमधील दिघी या भागात आलोत आणि आपण सध्या पाहतोय माझ्यासोबत आहेत संतोष वाळके साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, कारण त्यांचा जो आहे तो या दिघी परिसरामध्ये त्यांनी देखील निवडणुका ज्या आहेत या दिघी परिसरामध्ये निवडणूक लढवलेल्या आहेत नगरसेवकांच्या, त्याच्यामुळे त्यांचा देखील जनसंपर्क चांगला अशा प्रकारे दांडगा आहे. आपण त्यांच्याकडून या bhosari विधानसभेबाबत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. भाऊ, काय सांगाल एकंदरीत? खरं तर पाहिलं गेलं तर ज्यावेळेस पक्षफुटी झाली, पक्षफुटी झाल्यानंतर तुम्ही दोन हजार पाचपासून या ठिकाणी शरद पवारांच्या पक्षात आहात, एकनिष्ठ म्हणून तुमची ओळख आहे. खरं तर या दिघी भागामध्ये देखील तुमचा जनसंपर्क चांगल्या प्रकारे दांडगा आहे. सध्या आता bhosari विधानसभेचं जे इलेक्शन सुरू आहे, कशा प्रकारे तुम्ही आत्ता जे आहेत ते सध्या आत्ता तुतारीच्या चिन्हावरती जे निवडणूक लढवत आहेत ajit gavhane, कशा प्रकारे तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहात?
आम्ही या प्रभागामध्ये गेली सत्तावीस वर्ष झाले हे गाव महापालिकेत जाऊन आणि समाविष्ट गावांचा जे महापालिकेत विलीन झाले तेव्हापासून आजपर्यंत आमच्या गावांवरती सर्वच अन्याय झाले आणि आम्ही वारंवार याबाबत विकासासाठी धडपडत राहिलो. परंतु या ठिकाणी दहा वर्ष बी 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 जे पीच्या आमदारांची सत्ता असल्यामुळं आणि ती नगरसेवकांची सत्ता असल्यामुळं आम्हाला गावच्या विकासाबद्दल अनेक अडचणीत राहिल्या. पण आत्ता आमच्या गावाने चंग बांधलं की आमच्या गावांचा वापर हा फक्त टॅक्ससाठी केला गेला आणि इथला निधी समाविष्ट गावांचा हा वेगळ्या कामांसाठी मोठे मोठे टेंडर काढून त्या का म्हणजे त्यामध्ये एल एन टी कंपनीच्या की स्मार्ट सिटीसाठी केबल टाकण्याचं काम असेल किंवा तुमचं संत ना नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज जे भेटीचं शिल्प आहे तेही पेंडिंग पडलं आहे. आणि ही जे एल एन टी कंपनीचे काम आहेत हे सुद्धा यांच्याच लोकांनी केली. कचऱ्याच्या गाड्यांचे कॉन्ट्रॅक्टसुद्धा यांच्याकडे होते आणि ते कॉन्ट्रॅक्ट यांच्याच मेहुण्यांचे होते. आणि आम्ही ज्या ज्या वेळेस इथे काही कामं करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस इथल्या स्थानिक प्रतिनिधींनी जे काही व्हायचं आहे ते तिकडनंच होईल अशा पद्धतीने इथं कामं बंद पडणे आणि पालिकेच्या सर्व आयुक्त असेल, प्रभाग अधिकारी असेल यांनी याबाबत या ठिकाणी कधी आम्हाला मदतीची भावना दिली नाही आणि फक्त आमच्या गावांचा वापर हा टॅक्ससाठी केला गेला. तर आता आम्ही एकजुटीने आमच्या गावच्या या सगळ्या संदर्भात आम्ही सर्वजण या ठिकाणी अजित भाऊंच्या पाठीमागं ठामपणे उभे आहोत.
खरं तर पाहिलं गेलं तर आम्ही देखील या भागात फिरलो आहे. काही समस्या आहेत त्या, असे ट्रॅफिकची समस्या झालं, पाण्याचा प्रश्न झालं. एकतर धरणामध्ये आता सध्या पाणीसाठा जो आहे तो मुबलक आहे, त्या पाण्याचा देखील इथल्या नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागतो आहे. सध्या आता पाऊस काळ एवढा मोठा झालेला आहे तरीसुद्धा एक वेळा पाणी येते. तर सध्या या परिसरातले जे रस्ते म्हणा किंवा जे खड्डे आहेत, सध्या साथीचे रुग्ण वाढत आहेत, तिथं परिसरामध्ये देखील दुर्गंधी असली सध्या आम्हाला पाहायला मिळाली. एकंदरीत काय वाटतं, या सत्ताधाऱ्यांनी दहा वर्षामध्ये विकासाला गती दिली?
कसं आहे की दोन हजार एकोणीस दुसरी निवडणूक आणि त्याच्या आधी दोन हजार चौदाची विधानसभेची निवडणूक असे दोन टर्म ह्या येथील स्थानिक आमदारांनी लढली. त्यामध्ये लोकांना विश्वास होता म्हणून जनतेने त्यांना त्यावेळेस तो कौल दिला, परंतु लोकांच्या अपेक्षांचा भंग झालेला आहे या ठिकाणी आणि अतिशय भ्रष्टाचार. आमच्या गावात पाच वर्ष म्हणजे शहराला त्यांनी दोन व्हिजन ट्वेंटी ट्वेंटीच्या नावाखाली दोन हजार एकोणीस साली समाविष्ट गावांना चारशे पंचवीस कोटींचा स्थायी समितीमध्ये निधी मंजूर करण्यात आला. मग हा चारशे पंचवीस कोटी रुपये गेले कुठं? आमच्या गावांचे रस्ते तर तसेच आहे. आत्ताही गेल्या पावसाळ्यात, या दोन तीन वर्षाच्या पावसाळ्यात तुडुंब पाणी लोकांच्या घरांनी घुसत होतं. त्यावेळेस हे लोकांनी कुठल्याही या ठिकाणी उपाययोजना न केल्यामुळं आम्हाला रस्त्यावर उतरून लोकांच्या घरातून पाणी काढण्याची वेळ आली. आणि चोवीस तास पाणी देऊ, दहावीपर्यंत शाळा करू, सर्व डी पी रोड आरक्षणे डेव्हलप करू. आजही त्या आरक्षणावर यांचेच ताबे आहेत. नावाखा आरक्षणाच्या नावाखाली जागांचे ताबे मारणे. आमचे गायरान आहे चाळीस एकरचं, जिथं चिल्ड्रन कम पार्क आहे आणि त्या गायरानामध्ये अतिक्रमणं झालेत महापालिकेचे भिंत असूनसुद्धा. अशा ह्या गायरानांवर सुद्धा यांचे बच्चे कंपनी त्या ठिकाणी ताबे मारून खोल्या भाड्याने देऊन पत्त्याचे जुगार अड्डे चालवतात. अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि आमच्या भागातील लोकांना म्हणजे महिला असेल तर तिला त्या ऑफिसमध्ये त्यांना मुलींचं ॲडमिशन असेल तरी जाण्यासाठी लाज वाटते, कारण तिथं तरुणांचा एवढा मोठा घोळका असतो. तर त्यांचंसुद्धा कामं आमच्याकडूनच केली जातात, आमच्याकडे लोकं येतात या संदर्भात. म्हणजे ह्या गावांमधून विकास कामं करण्याच्या नावाखाली अंडरग्राऊंड केबल असेल एम एस सी बीच्या, त्यानंतर या ठिकाणचे डी पी रोडची कामं काढून टेंडर काढले पण त्याची बिलं काढली पण ते काही कामं या ठिकाणी झालेलं नाही. आणि राहिला भाग हा आमचा सर्वसामान्य लोकांच्या हिताच्या दृष्टीने जी काही विकास कामं करायची होती त्यामध्ये एक विषय होता आमचा चौधरी पार्क ते काटेवस्ती या भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाणी येतं पावसाळ्यात आणि ते पाणी पूर्ण तुंबतं, कारण बाजूला आर्मी एरिया असल्यामुळे त्यांची भिंत असल्यामुळे त्या ठिकाणी दरवर्षी पाण्याची पावसाळ्यात तुडुंब पाणी भरलं जातं आणि हे पाणी लोकांच्या घरांनी आणि जाण्यायेण्याचे. तर ह्या असे बरेच प्रकार आहेत की हे अतिशय म्हणजे आमच्या समस्या सोडवण्याचं लांबच, पण या ठिकाणी फक्त ढोंगबाजी आणि दाखवायचं एक आणि करायचं एक अशा पद्धतीने काम सुरू आहे.
सध्या दहा वर्षात भोसरी विधानसभेमधील आणि या दिघी परिसरातील विकास झालाच नाही.
विकास आमचं गाव, मी दिघीचंच काय, आपण तुम्ही एक अभ्यास करा की लक्ष्मण भाऊ जगताप आमदार होते आणि हेही आमदार होते, पण तुम्ही नाशिक फाट्यापासून पुढे गेले पिंपळे गुरव खाली तर तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये आल्यासारखं वाटतं. पण तुम्ही जर नाशिक फाट्यावरून इकडं आले तर एकोणीसशे पंचवीस आणि आमच्या गावांक आले तर आजही आमची गावं खेडेगावासारखीच दिसतात, एकोणीसशे नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव. म्हणजे हा विकास म्हणता येईल का? बरं, तुम्ही स्मार्ट सिटीच्या नावाखाली जे काही भाषा केल्यात मग ह्या गेल्या कुठं स्मार्ट सिटी? मुळात पुणे जिल्ह्यात एकवीस आमदार आहेत आणि एकवीस आमदारांना मंत्रालयातून आता आम्ही मीही मंत्रालयात जात असतो येत असतो, दरवर्षी पाच कोटीच्या वर निधी नाही आहे. मग पाच वर्षाचा पाच पाच कोटीच्या हिशोबाने हिशोब केला तर पंचवीस कोटी, तर दहा वर्ष फक्त यांना पन्नास कोटी निधी मिळाला, बरोबर? पन्नास कोटी निधी मिळाला. मग तुम्ही एवढे करोडोचे आश्वासनं आणि एवढे होर्डिंग पाहिल्यावरती लोकांना समजते ना ते. आणि भा भाजपचे यांचे जे नगरसेवक होते त्यांनाच तुम्ही विचारा की तुम्हाला किती मुभा होती इथं काम करायला. एखादा जे सी पीने खड्डा जरी खादायचा असेल ना तरी त्यांच्या ऑफिसला सांगत येतात. आणि वीस वीस सार्ध म्हणजे त्यांच्याकडे वीस बावीस पी ए होते. आणि म्हणतात ना की जास्त आचार्य असले ना की स्वयंपाक खराब होतो, तसे यांच्याकडे वीस वीस पी ए ठेवले होते. मग काय केलं, हेल्पलाईनचा उपयोग, हेल्पलाईनला लोकांनी फोन केले तर हेल्पलाईनवरती वेगळीच उत्तरं भेटतात.
लोकांच्या समस्या तर राहिल्या बाजूला.
नक्कीच. आता म्हणजे तेच सध्या पाहता आता त्यांचे जे नगरसेवक आहेत ते त्यांची साथ सोडत आहेत. त्यांचा जो आता भोसरीमधला जो त्यांचा बालेकिल्ला आहे तो सध्या ढासळतोय. काल देखील संतोष लांडगे यांनी देखील या तुतारीच्या चिन्हावर त्यांनी देखील काल तुतारी चिन्ह जे आहे ते गळ्यात बांधलेले आहे. त्याच्यामुळं भोसरी विधानसभेतील जे आहे सध्या वातावरण फिरलं आहे सगळं याच्यामुळेच, याच कारणांमुळे का मग?
ह्याच कारणाने म्हणजे काय की नगरसेवकांना तरी इथं काही काम करण्याची मुभा नव्हती. आणि म्हणजे तुम्हाला सांगायचंच झालं ना, एक साधं उदाहरण सांगतो की इथं जे काही ठेकेदार जे काही कामं निघायची त्याबाबत म्हणजे कचऱ्याच्या गाड्या असेल किंवा ट्रॅफिक वॉर्डन पुरवण्याचं एक काम होतं pimpri chinchwad महापालिकेने वाहतूक विभागाला, तेही सत्तेदारांचं होतं.
ते देखील सत्ताधाऱ्यांच्याच.
आणि त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काहीतरी बाराशे का तेराशे मुलं पुरवण्याचं काम होतं यांच्याकडनं.
अच्छा.
आणि ते काम पाहिलं तर ट्रॅफिक वॉर्डनची संख्या मोजली तर प्रत्येक ट्रॅफिक वॉर्डनला सोळा हजार पगार आहे, तरी जवळजवळ आठशे लोकांचा पेमेंट काढत होते तिथून. आणि त्यामध्ये दोनशे अडीचशे लोकांची पगाराची तिथेही महापौरांची अपेक्षा देऊन आप महापौरांचं त्यांचं वाकडं झालं होतं. आता त्यांनी त्या महापौरांना
गोंधळ
गोंजरून जवळ आणले. असे बरेच प्रकार आहेत, म्हणजे काढेल तेवढे कमीच आहेत. आता काय ते काल अमोल कोल्हेंनी जसं म्हणलं की बकासुराकडं जे गाडी भरून खाद्य लागायचं इथं लिमिटच नाही आहे.
लिमिटेड नाही. नक्कीच. आता मग आता तुम्ही दिघी परिसरात काम करताय सध्या, आता तुम्ही शरद पवारांची साथ देताय, एकनिष्ठ आहात. सध्या आता या दिघी परिसरातून कशा प्रकारे त्यांना आता लीड मिळेल?
आमचा गावाचा एक इतिहास आहे, म्हणजे आमच्या गावाने एकेकाळी बाराशे मतांनीसुद्धा विधानसभेला दणका दिलेला आहे. आणि आमचं गाव म्हणजे ना, म्हणजे पूर्वी बघा रावणाची लंका होती एक सोन्याची, आणि रावणाच्या लंकेमध्ये रावणापुढं हनुमान आले आणि रावणाला गर्व झाला होता की हे वानर काय माझं काम करणार. त्याच वानराने त्यांची सोन्याची लंका जाळली. तशीच आमची दिघी शंभर टक्के यांना काम दाखवणार हे आम्ही या ठिकाणी दिघीकरांच्या वतीने ठाम सांगतो.
विजय निश्चित अजित गव्हाणे.
विजय निश्चित आहे.
नक्कीच आपण पाहतोय हे होते आपल्याबरोबर वाळके साहेब होते. खरं तर पाहिलं गेलं तर या दिघी परिसरामध्ये त्यांनी देखील त्यांच्या मिसेस असतील किंवा हे हे असतील, त्यांनी देखील या दिघी परिसरामध्ये गेल्या काही स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यांनी देखील या ठिकाणी लढवल्या आहेत. त्यामुळे या भोसरी विधानसभेमधील या दिघी परिसरामध्ये आपण सध्या पाहतोय ह्या यांचा जो जनसंपर्क जो आहे तो दांडगा आहे. त्यामुळे येणाऱ्या ज्या विधानसभा ज्या येऊ ठेपल्या सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत, त्यामुळे येणाऱ्या ज्या विधानसभेमध्ये या दिघी परिसरातून जे पाहायला मिळत आहेत आपल्याला ajit gavhane यांना चांगल्या प्रकारे मताधिक्य या ठिकाणी मिळवून देऊ अशा प्रकारे यांनी वाळके साहेबांनी जो आहे तो शब्द या ठिकाणी दिलेला सध्या पाहायला मिळतोय.